राष्ट्रीय सांख्यिकीचे धाडणेत आरोग्य सर्वेक्षण. साक्री तालुका प्रतिनिधी विलासराव पाटील. राष्ट्रीय सर्वेक्षण कार्यालयातर्फे सध्या धाडणेत अकरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या दरम्यान आरोग्य व इतर सेवा सुविधांचे सर्वेक्षण होणार आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय जळगाव विभागातर्फे श्री गणेश गुद्दे यांची नियुक्ती. सर्वेक्षणासाठी आलेल्या प्रतिनिधीला आपल्या कुटुंबाची संपूर्ण आरोग्यविषयक माहिती द्यायची आहे. आपल्या घरात जर लहान बाळ असेल तर त्याला आत्तापर्यंत सगळ्या प्रकारचे डोसेज दिले गेले का, ते डोस सरकारी दवाखान्यातून दिले की खाजगी दवाखान्यातून. तसेच आपल्या घरामध्ये जर कोणी बी पी किंवा शुगरचे पेशंट असतील आणि त्यांना दरमहा दवाखाना लागत असेल तर तो खाजगी दवाखान्यांमध्ये दर पंधरा दिवसाला आपल्याला किती खर्च येतो आणि तो खर्च आपण स्वतः भागवू शकता की नाही, त्या खर्चाचा अंदाज त्यांना द्यावयाचा आहे. तसाच तो आजार आत्तापर्यंत पूर्णपणे बरा झाला की अजून त्याच्यावर उपचार चालू आहेत ही सुद्धा माहिती द्यायची आहे. तसेच ज्यांनी कोणी महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्मान भारत या योजनेअंतर्गत खाजगी दवाखान्यांमध्ये जर उपचार केले असतील तर त्यावेळी तुमच्याकडून पैसे घेण्यात आले किंवा कसे, ही सुद्धा माहिती त्यांच्याकडे द्यावयाची आहे. ही सर्व माहिती गुप्त ठेवण्यात येईल असे सांख्यिकी कार्यालयातर्फे जाहीर करण्यात आले आहे. या माहितीसाठी गावातील ग्रामस्थांनी आपल्या कुटुंबाची माहिती सदर प्रतिनिधीला द्यावी आणि सहकार्य करावे असे आवाहन ग्रामविकास अधिकारी श्री गावित यांनी सगळ्यांना केले आहे. यावेळी आशा सेविका श्रीमती सुनीता अहिरराव व सौ सुषमा अहिरराव तसेच अंगणवाडी कार्यकर्त्या श्रीमती करुणा भामरे व योगिता अहिरराव या देखील हजर होत्या.